मनसे नेते तसेच महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांच्याकडून धसई येथील साखरवाडी येथे धान्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मनसे तालुका अध्यक्ष विजय भेरे, मनविसे तालुका अध्यक्ष विकी जयवंत मांजे, तालुका उपाध्यक्ष दिनेश वेखंडे, मनविसे सचिव जयेश भेरे, मनविसे तालुका उपाध्यक्ष रोहन गगे, विभाग अध्यक्ष दीपेश डिंगोरे, शहर उपाध्यक्ष अजिंक्य पितळे, रवींद्र फरडे, पंढरी वाघ तसेच ग्रामस्थ आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा, सन्मान्य अमित साहेबांना वाढदिवसाच्या. आज युवा हृदय सम्राट सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा वाढदिवस या ठिकाणी आहे आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्त आपण या ठिकाणी हे धान्याचं किट, म्हणजे गृह उपयोगी असं महत्वपूर्ण असं किट आपण प्रत्येक घरात देणार आहोत. आणि त्यानिमित्त आमच्या तालुका अध्यक्ष सन्मान्य विजयजी भेरे साहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे तालुका अध्यक्ष विकी मांजे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबत ही समस्त आमची संपूर्ण पदाधिकारी, सचिव आणि इतर सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर हा छानसा कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण योजला आहे.